नमस्कार. आज भाद्रपद शुद्ध तृतीया, ज्ञानेश्वरीमधीलच एक अभंग आपण बघणार आहोत. म्हणोनी वन्नी आणि ज्वाळ दोन्ही बन्नीची केवळ, तेवी मी गा सकळ सुबंधू वावो. जालेनी जगे मी झांके तरी जगत्वे कोण फाके, किलेवरी माणिके लोपिजे काई. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञान अज्ञानाचा अर्थ स्पष्ट करून सांगताना जीव हा आपल्या स्वरूप ज्ञानाला कसा विसरतो आणि त्याला आपल्या यथार्थ स्वरूपाचे ज्ञान कसे नसते हे सांगून ज्ञान म्हणजे काय हे सांगितले. मी देह आहे असं पक्क समजून विपरीत अशा अवस्थेत जीव राहतो आणि नाशवंत विषयाची चटक लागल्याने तो ज्ञानाला विसरतो. चित प्रकाशावर आवरण येते ते अज्ञानामुळे. आपण कोण आहोत हे विसरून यथार्थ स्वरूपाला न जाणता जीव अज्ञानालाच कवटाळतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जीवाने विषयात गुंतलेले मन पुन्हा अंतर्मुख करून ज्ञानाकडे लावले पाहिजे, तरच तो अनंत आनंदरूप परमात्म्याच्या स्वरूपाला पावेल. महद्ब्रह्म म्हणजे माया. ही मायाच सर्व भूतांची उत्पत्ती करते. हिलाच कोणी अव्यक्त म्हणते, सांख्य प्रकृती म्हणतात, तर वेदांती माया म्हणूनही संबोधतात. थोडक्यात हिलाच अज्ञान म्हणावं. आपला आपल्याला विसर म्हणजे अज्ञान. दिवा घेऊन अंधार पाहून गेले तर अंधार दिसणार नाही. यथार्थ रूपाचे भान नसते, दिसते ते खरे नसते, असतो तो भास असतो. त्याप्रमाणे ब्रह्मवस्तू असते ती दिसत नाही. हे विपरीत ज्ञान नव्हे आणि स्वरूप ज्ञानही नव्हे, तर ते केवळ अज्ञान आहे. निजलेला मनुष्य स्वप्नांच्या भ्रमाने अनेक पदार्थ रूपाने स्वतःला पाहत असतो. खरे तर ते सर्व मिथ्या असते. हीच ती अविद्या आहे. ती सत असत विलक्षण अनिर्वचनीय असते. ती जागी झाल्यावर नष्ट होते. हा अविद्येपासूनच बुद्धितत्व, मन, ममता, अहंकार इत्यादी आठ विकार होतात. त्यांच्या साहाय्याने त्रिगुणात्मक अशा ब्रह्मांडांची उत्पत्तीही होते. आपले जग त्यातलेच एक भाग आहे. थोडक्यात ही मायाच सर्व जगताला जन्म देते आणि भगवंताच्या अधिष्ठानाचा तिला आधार मिळतो. भगवान पुढे म्हणतात, या दृश्यमान विश्वरूपाने मीच ओतप्रोत भरून राहिलेला आहे. सर्व विश्वातील चित्र विचित्र भूतमात्रांचे प्रकाशन मीच करतो.
ज्याप्रमाणे वरच्या खालच्या व भिन्न भिन्न आकारांच्या फांद्या एकाच बीजाच्या झालेल्या असतात किंवा नाना कल्लोळ परंपरा संतती जैसी सागरा, तसाच माझा आणि चराचराचा संबंध आहे. म्हणून अग्नी आणि ज्वाला हे दोन्ही जसे एकच अग्नी आहे, त्याप्रमाणे मीच सर्व जग आहे आणि हा सर्व संबंध मिथ्या आहे, खोटा आहे. झालेल्या जगाने जर मी झाकला गेलो तर सांगा जगण्याने कोण प्रकाशतो? अहो, माणकाच्या तेजाने माणिक थोडंच लोपलं जातं. अलंकार दशेला आले म्हणून सोन्याचे सोने पण थोडंच जातं. जोंधळ्याचा एक दाणा पेरून त्याला अंकुर फुटून कणीस परिपक्व झाल्यावर तो पहिला पेरलेला दाणा नाहीसा झाला का पुष्कळपटीने वाढला बरं? म्हणून भगवंत म्हणतात, जगाचा निरास करून मला पहावे, तसा मी नाही तर सर्व सकट मीच आहे. म्हणून जग परवते सारुनी पाहिजे माने, तैसा नवे उखिते आवघे मीची. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे जरी आपुले स्वहित तरी करी चित्त शुद्ध भावे. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.